येत्या नऊ ऑगस्टला मुंबईमध्ये मराठा वादळ झंझावणार आहे, कारण या मराठा क्रांती मोर्चात लाखोंच्या संख्येने नव्हे तर कोटींच्या संख्येने मराठा नेते सहभागी होणार आहेत. आणि आता या संदर्भात कोल्हापूरकरांनी देखील पुढाकार घेतलाय. खासदार, आमदार आणि सर्वपक्षीय राजकीय पक्षाचे पदाधिकारी आणि सामाजिक संस्थांचे पदाधिकारी यांनी काल कोल्हापुरात झालेल्या बैठकीत जिल्ह्यातून मोठ्या संख्येनं हजेरी लावावी असं आवाहन आहे ते कोल्हापूरकरांना केलंय. या बैठकीला खासदार संभाजी राजे छत्रपती, आमदार राजेश क्षीरसागर, आमदार चंद्रदीप नरके, नगरसेवक आणि शंभरहून अधिक प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. मुंबईतील मराठा क्रांती मोर्चा यशस्वी करण्यासाठी सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन यावेळी मराठा नेत्यांनी केलंय. शिवाय या मोर्चामध्ये खासदार संभाजीराजे छत्रपती सहभागी होणार असून हा मोर्चा शांततेच्या शांततेच्या मार्गाने होण्यासाठी सर्वजण प्रयत्न करतायत. तर येत्या नऊ ऑगस्टला मुंबईमध्ये मराठा क्रांती मोर्चा धडकणार आहे. दरम्यान याची तयारी लातूरकरांनी देखील सुरू केली आहे. लातूरकरांनी जनजागृतीसाठी काल मोटरसायकल रॅली काढली. या रॅलीमध्ये तरुणांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. यावेळी एक बैठक देखील पार पडली. या बैठकीत सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी आणि सामाजिक संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते.